नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकामध्ये जे Uptake आहे ते Uptake सध्या होत नाही, कारण आपण भरपूर साऱ्या न्यूट्रिएंटचा वापर करतो, मात्र ते पिकाला उपलब्ध होत नाही. याचं कारण असतं की पांढऱ्या मुळांची जी वाढ आहे ती प्रतिकूल नसते, त्यामुळे आपल्या पिकामध्ये Uptake होत नाही. शेतकरी आधी आपल्याकडे पर्याय वापरायचे की पोटॅशियम ह्युमेट किंवा ह्युमिक ऍसिडचा वापर करायचे, पण त्याचे रिझल्ट किंवा त्याचं विरघळणं ते तात्पुरत्या पद्धतीनं कमी झालं. मग शेतकरी मायकोरायझाकडे वळले, पण मायकोरायझामध्ये जो काउंट दर्शवला जातो तो काउंट कमी असायचा किंवा त्याचे जे रिझल्ट आहे ते रिझल्ट आपल्याला भेटत नव्हते. त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्याचा जो खर्च वाया जायचा तो आता वाया जाणार नाहीये, कारण Siba NUTRACEUTICALS कंपनीचं जे न्यूट्रिसोल Uptake मी तुम्हाला दाखवतोय अतिशय जबरदस्त मायकोरायझा आहे. याचं जे काउंट आहे ते आहे 3 × 10⁻⁶ CFU per gram, म्हणजे अतिशय जबरदस्त याचा म्हणजे मायकोरायझा काउंट आहे. त्यामुळे जे रिझल्ट आहे ते अप्रतिम भेटतात. सोबत आपल्याला बायोफुल्विक भेटतं. मित्रांनो, या मायकोरायझाचं काम काय आहे हे जर आपण बघितलं तर पहिली गोष्ट, आपल्या पिकामध्ये Uptake होत नाही तर ते Uptake करून देण्याचं काम करतं, कारण मायकोरायझा ही एक अशी बुरशी आहे जी आपल्या मुळांच्या भोवती त्याची वाढ होते. जसं फोटोमध्ये तुम्हाला, जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय त्या पद्धतीनं ते मुळ्यांना ग्राफ करतो, मुळ्यांना सपोर्ट देऊन जे काही फंगल डिसीज असतील किंवा अपटेकिंगचा जो प्रॉब्लेम शेतकऱ्याला पिकामध्ये येत असेल तिथं सगळ्याच ठिकाणी वाचवण्याचं काम आपल्या शेतकऱ्यांना करतो. त्यामुळे याचे जे फायदे ते सर्वोत्तम आहे. प्रत्येक 2-3 महिन्यातून आपल्या पिकाला दिलं तर पिकाभोवती एक सिक्युअर पॅच असेल असं आपण समजू शकतो, कारण याच्यामुळे पांढऱ्या मुळांची वाढ तर होणार आहे, पण जो Uptake न झाल्यामुळे आपल्या पिकावरती स्ट्रेस जाणवतो तो स्ट्रेस आपला जाणवणार नाही. आणि एकूणच गोष्टी सगळ्या म्हणजे आपण ज्या काही गोष्टी अचिव्हमेंट करतो आपल्या क्रॉपमध्ये ते सगळ्या मुळांवरती डिपेंड आहे, कारण जर बेस पक्का असला तर टॉप पक्का असतो असं जे म्हटलं जातं. त्याच पद्धतीनं जर आपल्या मुळांचा बेस म्हणजे आपल्या झाडाचा जो बेस आहे मुळ्या, त्या जर तुम्ही स्ट्रॉंग केल्या, मायकोरायझाचा वापर व्यवस्थितरित्या केला, चांगल्या पद्धतीची चांगल्या प्रकारची मायकोरायझा वापरली तर नक्कीच एकदा आपल्याला जास्त उत्पन्न घेण्यामध्ये मदत होणार आहे. म्हणून मी तुम्हाला रिकमेंड करतोय न्यूट्रिसॉल Uptake जे बायोफ्लुइड प्लस मायकोरायझा आहे याचा वापर आपण करायचा आहे. वापर करण्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगतो. याची एक महत्त्वाची गोष्ट, याला तुम्ही स्प्रेद्वारे सुद्धा वापरू शकतात. इतर जे काही मायकोरायझा भेटतात ते काही स्प्रेसाठी चालत नाही, पण हे स्प्रेसाठी चालतं. 3 ते 4 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी तुम्ही याचा स्प्रे घेऊ शकतात. आणि जर ड्रिपने ऍप्लिकेशन देत असाल तर पर म्हणजे एका एकरासाठी पर एकर तुम्ही याचा वापर जे आहे ते 250 ग्रॅम करू शकतात. या कुठल्याही पद्धतीनं वापरलं तर रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे. विश्वास ठेवा, रिझल्ट अप्रतिम आहे. Stay tuned.